श्रीहरिकोटाच्या स्पेस सेंटरमधून सूर्याचा अभ्यास करण्यासाठी प्रोबा तीन मिशन लॉन्च केलं जाणार आहे. आज चार वाजून सोळा मिनिटांनी हे मिशन लॉन्च केलं जाईल. काल तांत्रिक अडचणींमुळे लॉन्च पुढे ढकलण्यात आलं होतं. बातमी आपण पाहतोय, प्रोबा तीन हे मिशन आज लॉन्च केलं जाईल. आज चार वाजून सोळा मिनिटांनी हे लॉन्च केलं जाईल. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडे जाऊया, अधिकचा तपशील घेऊया. शिवाजी, काल नेमकं काय घडलं होतं? काल हे लॉन्चिंग पुढे का ढकलण्यात आलं आणि मग आज चार वाजून सोळा मिनिटांनी पार पडत आहे?
काही तांत्रिक बिघाड समोर आल्यानंतर आता या उपग्रहाचं लॉन्चिंग आज साधारण चार वाजून बारा वाजता करण्यात येणार आहे. shriharikota येथील इथल्या सतीश धवन अंतराळ संशोधन केंद्र जे आहे त्या ठिकाणावरून पॅड एक वरून P S L V X L रॉकेटचं आज प्रक्षेपण केलं जाणार आहे. सध्या इस्रो आणि युरोपियन स्पेस एजन्सी या दोघांनी या उपग्रहामध्ये काय नक्की बिघाड झाला होता याचं पूर्ण ज्या काही समस्या होत्या त्या सॉल्व्ह करण्यात आलेल्या आहेत. आणि आता या भारताचं मिशन सूर्य जे आहे, सूर्याचा अभ्यास करण्यासाठी हे मिशन जे आहे याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा देखील केली होती दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून आणि त्याचं जे मिशन आहे ते आजपासून खऱ्या अर्थानं सुरू होत आहे. इस्रोनं सोशल मीडियाच्या पोस्टवरती या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि आज दुपारी चार वाजून बारा वाजता पुन्हा शेड्यूल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. याचं एकूण जर वजन पाहिलं सॅटेलाइटचं जे रॉकेट घेऊन जाणार आहे त्याचं तर पाचशे पन्नास किलो आहे आणि या रॉकेटच्या मदतीने सूर्याचा अभ्यास केला जाणार आहे. आणि
खरंय शिवाजी, देशासाठी महत्त्वाचा असलेला असा हा असं हे मिशन, असा हा प्रकल्प आणि त्यामुळे चार वाजून सोळा मिनिटांनी संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं असेल ते या मिशनकडे आणि या लॉन्चिंगकडे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.